भारतीय संस्कृती आणि परंपरामध्ये होळी सणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. रंगाचा सण अशी होळीची ओळख असली तरी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध प्रकारांनी होळीचा सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. हा सण होळी, शिमगा, दोलायात्रा, होलिका उत्सव, हुताशनी, कामदहन अशा वेगवेगळ्या नावांनीही ओळखला जातो. कोकणामध्ये याला शिमगो असेही म्हणतात. याशिवाय वसंत ऋतूच्या आगमनानिमित्ताने वसंतोत्सव असंही म्हटलं जातं. फाल्गुन पौर्णिमेपासून ते फाल्गुन वद्य पंचमीपर्यंत हा उत्सव साजरा केला जातो. संपूर्ण देशभरामध्ये विशेषतः उत्तर भारतात या सणाचं विशेष महत्त्व असलं तरी महाराष्ट्रामध्ये हा सण साजरा करण्याची पद्धत स्थानपरत्वे वेगवेगळी आहे. प्रत्येक घराण्याचा मूळ पुरुष म्हणजेच वीर होय आणि यामुळे मूळ पुरुषाचा उत्सव म्हणजेच वीराचा पाडवा होय. हा वीराचा पाडवा या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिशय पारंपरिक पद्धतीने आणि उत्साहामध्ये साजरा केला जातो. सिन्नर शहरामधील ही अतिशय जुनी अशी परंपरा आहे. यावर्षी देखील हा वीराचा पाडवा अतिशय मंगलमय आणि उत्साहपूर्ण वातावरणामध्ये साजरा करण्यात आला. डफांच्या आवाजात वीरांचा पदन्यास पाहण्यासाठी ग्रामदैवत भैरवनाथ महाराजांच्या प्रांगणात सिन्नरकरांनी मोठी गर्दी केली होती. होळीच्या दिवशी दुर्गुणांची होळी करून पूर्वजांचा मान सन्मान करण्यासाठी धुलिवंदनाच्या दिवशी वीर नाचवून त्यांना मानपान करण्यात येतो.